वाढदिवस माझा मात्र कार्यकर्त्यांनी उत्सवासारखा साजरा करून आदर्श निर्माण केला आहे. मागील 3 दिवसांपासून पाटोदा तालुक्यात रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वक्तृत्व स्पर्धा, स्पर्धा परीक्षा, वृक्षारोपण, रांगोळी स्पर्धा, तर आज गरजवंत विद्यार्थ्यांना सायकल वाटप तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजन करून खऱ्या अर्थानं जनतेच्या उपयोगी पडतील असे उपक्रम राबवल्याबद्दल कार्यकर्त्यांचे आभार, आमदार बाळासाहेब आजबे यांचं प्रतिपादन. आष्टी मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त पाटोद्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आष्टी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख जुनेद यांनी पाटोदा तालुक्यातील गरजवंत शालेय विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप तसेच लावणी सम्राज्ञी पूनम कुडाळकर यांचा सदाबहार लावणी कार्यक्रम गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाटोदा नगरपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित केला होता. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप सुद्धा करण्यात आलं. त्यानंतर लावणी सम्राज्ञी पूनम कुडाळकर यांच्या ग्रुपच्या वतीनं लावणी, गवळणी, लोकगीते तसेच हिंदी मराठी गाण्यावर उत्कृष्ट कला सादर करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. यावेळी पुरुष, अबालवृद्धांसह महिलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राऊत, तालुका अध्यक्ष दीपक दादा घुमरे, काकासाहेब शिंदे, बप्पासाहेब जाधव, सोने सावरगावचे सरपंच नारायण नागरगोजे, मामा महासांगवीचे सरपंचपदी नामदेव सानप, श्याम हुले, मेजर गणेश खाडे आदींची उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रियाज सिद्दीकी, मुन्नाभाई बीड, मयूर बेंद्रे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सय्यद सज्जाद यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शेख जुनेद यांनी मानले.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाटोदा तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी, मग जुनेदभाई असतील, मुन्नाभाई आहेत, ते बीडून आलेत, त्याच्यानंतर साजिदभाई आहेत, श्यामराव आहेत, गवळी आप्पा आहेत, माझ्यासोबत आलेले डॉक्टर साहेब आहेत, आपले नगरसेवक बाबुराव जाधव आहेत, मेजर आहेत, बाप्पासाहेब आहेत, त्याच्यानंतर नारायण मामा आहेत, आपले तालुका अध्यक्ष दीपक दादा आहेत, नामदेवराव आहेत, संजू, सगळ्यांनी हा गोरे आपले.
विलासराव गोरे आहेत आणि सर्व कार्यकर्ते यांनी जो हा कार्यक्रम माझ्या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी ठेवला, सायकल वाटप विद्यार्थ्यांसाठी आणि मनोरंजनाचा कार्यक्रम आणि विविध गावांमध्ये बऱ्याच ठिकाणी पुढं स्पर्धा असतील, याच्या वक्तृत्व स्पर्धा आहेत, काही ठिकाणी रांगोळी स्पर्धा आहेत, काही ठिकाणी रक्तदान शिबिर त्या ठिकाणी ठेवलंय. लोकांच्या उपयोगी असे पडतील अशा पद्धतीने उपक्रम सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवले, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि कार्यक्रम लवकर चालू करून तुमच्या आणि कार्यक्रमाच्या मध्ये जास्त वेळ मी घेत नाही. आपणही सगळ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी आलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय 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 हिंद, जय महाराष्ट्र.
रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्यात तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्यात तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला.
बाई.
कुणीतरी न्या हो मैना फिरवायला, कुणीतरी न्या हो, कुणीतरी न्या हो मैना फिरवायला, कुणीतरी न्या हो मैना फिरवायला.
नगरसेवक बापू.
घाई अशी. कशान सख्या सजनो सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा नार नट खट नट खट अवखळ ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा रात रंगीन ती रंगुली सास शिंगार हाले उरी सूर तालात मी दंगुली आले तारांगणी चंद्रा.
तुमचा गाजवा की जरा गाजवा की, उघडी शोधायला डोकं गाजवा की, उघडी शोधायला डोकं. हिच्या अवतीन हिच्या भोवतीन लावल्यात गिऱ्याला मोती.
कृपया स्टेजच्या उजव्या डाव्या साईडला उभे असलेले जे तरुण युवक बांधव आहेत त्यांना विनंती की आपण खाली बसायचंय. स्टेजच्या उजव्या डाव्या बाजूला असलेले जे तरुण युवक बांधव आहेत त्यांना विनंती की आपण खाली बसायचंय.
कुठंच दाना मिळाला, अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळणार? काकीत कळसा गावाला वळसा कशाला बोला, अहो काकीत कळसा गावाला वळसा कशाला, तुमच्या पुढ्यात कुठते मी ज्वारीचा मसाला, तुमच्या पुढ्यात कुठते मी ज्वारीचा मसाला. हेर जी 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 जी, हेर जी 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 जी, हेर जी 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 जी, हेर जी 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 जी. वै नुकतंच लागलंय सोहळा, नका घालू का इतक्यात डोळा. वै नुकतंच लागलंय सोहळा, नका घालू का इतक्यात डोळा. जीव धक धक करतोय खोळा, हिरवा गर गर झालाय मळा, नका घाबरू पाहुणा भावले आले.
घ्या की. नाद लागलो पाहुणा बोले आले उसाला, तुझ्या पुढ्यात कुठते मी ज्वानीचा मसाला, पुढ्यात कुठते मी ज्वानीचा मसाला. घ्या की. आवरात लई चालली हात माझा घ्या की उशाला, तुझ्या पुढ्यात कुठते मी ज्वानीचा मसाला, पुढ्यात कुठते मी ज्वानीचा मसाला.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.